नववर्षाच्या स्वागतासाठी पाचगणी महाबळेश्वर सज्ज. नमस्कार, मी संजीव महामुनी, सातारा जिल्हा प्रतिनिधी आणि आपण पाहताय युवा मराठी न्यूज. जुन्या वर्षाला निरोप देण्यासाठी व नववर्षाच्या स्वागतासाठी पर्यटक व पर्यटन स्थळे सज्ज झाली आहेत. बाय बाय 2025, welcome 2026साठी पर्यटकांनी निसर्गरम्य ठिकाणी जाण्यासाठी तसेच त्यांच्या स्वागतासाठी पर्यटन नगरींची उत्कंठा जवळजवळ संपल्यास जमा आहे. पाचगणी महाबळेश्वर ही सातारा जिल्ह्यातील पर्यटन स्थळे व थंड हवेची ठिकाणे गुलाबी थंडीसाठी सुप्रसिद्ध आहेत. स्ट्रॉबेरी, रासबेरी, मालबेरी तसेच गुलाबी मुळे, केशरी गाजर ही कंदमुळे पर्यटकांचे लक्ष वेधून घेतात. पाचगणी हे जागतिक दर्जाचे शैक्षणिक केंद्र. टेबल लँड हे आशिया खंडातील उंच व लांब पठार तसेच चित्रीकरणासाठी प्रसिद्ध आहे. पाच डोंगरांच्या समूहावर निसर्गनिर्मित झालेला हा पठारी प्रदेश पाचगणी या नावाने ओळखला जातो. भौगोलिकदृष्ट्या सह्याद्री पर्वतरांगा, थंडगार हवा, हिरवीगार वनराई, झाडाझुडपांनी वेढलेला हा पठारी प्रदेश. महाबळेश्वर म्हणजेच महाबळी ईश्वर, पंचगंगा, पाच नद्यांचे उगमस्थान म्हणून नावलौकिक असलेले हे खरे महाबळेश्वर. या परिसरात आलेल्या पर्यटकांना मंदिरातील देवदेवतांचा दर्शनाचा लाभ तर मिळतोच, त्याप्रमाणे निसर्गरम्य points, Elephant Head, Arthur Seat, Pratapgad Fort, Mapro Garden, Lingmala धबधबा, इको पॉईंट, केट्स पॉईंट अशी 2 दिवसाची सफर करता येते. अर्थातच यासाठी खिसा कायम गरम असायला हवा. महाबळेश्वर दर्शनासाठी राज्य परिवहन मंडळाच्या बसेस तसेच टॅक्सी संघटनाही तयार आहेतच. महाबळेश्वरमध्ये प्रवेश करताच वेण्णा लेक हा निसर्गाच्या कुशीतील बोट क्लब मन उल्हासित करतो. घोडेसवारी करण्याचा मोह होणे या ठिकाणी स्वाभाविक आहे. गरमागरम मक्याची कणसे, मका पॅटीस मन तृप्त करते. महाबळेश्वरची ही चौपाटी खाऊ गल्ली तर आहेच, तसेच आकाश पाळणे, मिनी ट्रेन खेळणीही उल्हसित करतात.